श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळींनो, आज आपण वास्तुशास्त्रानुसार घराचा वायव्य कोपरा वास्तुदोष दूर करण्यासाठी काही उपाय पाहणार आहोत. घराची सजावट ही जीवनशैलीतील प्रत्येकाची महत्त्वाची आणि आवडीची गरज आहे. जेव्हा तुमच्याकडे उत्तर पश्चिम कोपरा वास्तुदोष असतो तेव्हा वास्तु उपायांचे पालन करणे अधिक महत्त्वाचे बनते. आज आपण याबद्दलच माहिती पाहणार आहोत. आपल्या घराच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यात ठेवू शकता अशा विविध वस्तू किंवा सामग्रीमध्ये काय बदल घडवून आणले पाहिजेत याबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. पण त्याआधी माझ्या Geeta's विश्व या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. चला तर मग कोणते आहेत ते उपाय? वास्तू पिरॅमिडची स्थापना. घराच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यात वास्तू पिरॅमिड स्थापन करणे हा अनेक वास्तू उपायांपैकी एक महत्त्वाचा उपाय आहे. सुरुवातीस घराच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यात वास्तू पिरॅमिड असल्यास घरातील सदस्यांच्या उत्पन्नात वाढ होईल. असे पिरॅमिड सामान्यतः घरातील सदस्य जिथे जास्त वेळ घालवतात तिथे ठेवले जातात. हे पिरॅमिड कुटुंब आणि घरात कमाई आणि समृद्धी आणतात. धार्मिक चिन्हांची नियुक्ती. घराच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यात प्रवेशद्वार असल्यास वास्तुशास्त्र अनेक धार्मिक चिन्हे स्थापित करण्याचे सुचवते. ओएमसारखी चिन्हे, स्वस्तिक चिन्ह आणि त्रिशूलची जागा अनुक्रमे प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला आणि प्रवेशद्वाराच्या वर स्थापित केली पाहिजे. हा एक अतिशय धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचा नियम आहे जो वायव्य कोपरा वास्तुदोष दूर ठेवतो. यामुळे तुमच्या घराच्या प्रवेशद्वाराच्या बाजू अधिक बारीक आणि शांत दिसतील. चंद्रयंत्राची स्थापना. ज्या लोकांसाठी चंद्रग्रह पुरुषी आहे त्यांच्यासाठी चंद्रयंत्र खूप फायदेशीर आहे. चंद्रयंत्र नकारात्मक प्रभाव नष्ट करेल आणि योग्यरित्या कार्य करण्यासाठी ते घराच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यात स्थापित केले पाहिजे. चंद्रयंत्राच्या स्थापनेमुळे मनाला शांती मिळते, तसेच मानसिक संतुलन राखण्यास मदत होते. भिंतीसाठी हलके रंग आणि छटा वापरा. उत्तर पश्चिम कोपऱ्यातील वास्तूनुसार क्रीम किंवा मिल्क व्हाईट रंग सारख्या हलक्या शेड्स भिंती रंगवणे हा सर्वात प्रभावी उपाय आहे. उत्तर पश्चिम दिशेला असलेल्या भिंतीसाठी हलका राखाडी रंग उत्तम आहे. ते सर्वत्र चैतन्यमय वातावरण पसरवतात. हलक्या वजनाच्या वस्तू ठेवा. घराच्या उत्तर पश्चिम कोपरा प्रणाली समर्थन दर्शवतो. हलक्या वजनाच्या वस्तू घराच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यात ठेवाव्यात. या दिशेला ॲगेट स्टोन, स्फटिक किंवा शंख ठेवल्यास तुमच्या जागेत सकारात्मक ऊर्जा येईल. मध्यम वजन कुटुंबाची संपत्ती आणि स्थिती सुधारेल.
सुगंधी वनस्पतींची लागवड आणि वाढ. घराच्या वायव्य कोपऱ्यात तुळशी आणि पुदिनासारखी रोपे लावावीत. हे पर्यावरणपूरक उत्तर पश्चिम कोपरा वास्तू उपाय निसर्गाच्या पवन घटकाला पर्याय म्हणून काम करतात. गडद रंग टाळा. घराच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यातील भिंतींना लाल, केशरी किंवा वायलेट सारख्या रंगाने रंगवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही काळ्या, गुलाबी किंवा लाल रंगाच्या छटा निवडल्यास अतिरिक्त सावधगिरी बाळगणे उचित आहे, कारण हे रंग नेहमीच सर्व व्यक्तींसाठी योग्य नसतात. वायव्य कोपऱ्यात स्वयंपाकघर ठेवणे टाळा. घराच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यात स्वयंपाकघर असलेल्या घराची योजना न करण्याचाच प्रयत्न करा. उत्तर पश्चिम कोपऱ्यातील वास्तूनुसार ही एक मूलभूत सूचना आहे. हा उपाय गांभीर्याने न घेतल्याने तुमच्या किंवा तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यास बाधा येऊ शकते. काउंटर दिशानिर्देशाशी संबंधित. उत्तर पश्चिम कोपऱ्याची काउंटर दिशा म्हणजेच आग्नेय कोपरा अग्नितत्वाशी जुळलेला असावा. वास्तू अग्निशमन चित्रांचे स्थान देखील सुचवते. पाणी गळतीचे नूतनीकरण. पाणी गळतीची कोणतीही समस्या ताबडतोब बंद केली पाहिजे आणि त्याकडे लक्ष दिले पाहिजे. वायव्य कोपऱ्यातील वास्तूनुसार घरातील नळ गळणे हे अशुभ आहे. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की तुटलेला किंवा गळणारा नळ यामुळे अनावश्यक खर्च होतो. त्यामुळे दीर्घकाळात याचा तुमच्या जीवनावर नकारात्मक परिणाम होतो. दर्शनी दरवाजाचे नूतनीकरण. जर पुढचा दरवाजा उत्तर पश्चिम कोपऱ्यात असेल तर तो नेहमी कोणत्याही नुकसानापासून मुक्त ठेवावा. जर काही नुकसान झाले असेल तर त्याची त्वरित काळजी घेतली पाहिजे. या दिशेने समोरचा दरवाजा असणे वाईट नाही. आरोग्य आणि संपत्ती समृद्धीसह ते प्राप्त होऊ शकते. पाण्याचे टँकर लावणे टाळा. घराच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यात पाण्याचे टँकर किंवा मत्स्यालय ठेवू नका. या दिशेला टाकी बसवणे टाळता येत नसल्यास टाकीचा आकार शक्य तितका लहान असल्याची खात्री करा. वायव्य कोपरा वस्तुतत्वे टाक्या आणि घराच्या वायव्य कोपऱ्यात 3 फूट अंतर राखण्याची शिफारस करतात. उत्तर पश्चिम कोणत्याही कट किंवा उघडण्याची काळजी घ्या. उत्तर पश्चिमेला चंद्र, ग्रह किंवा वायुदेव, वाऱ्याची देवता यांचे राज्य आहे. म्हणून या दिशेने कोणत्याही कार्याची सुरुवात करणे चांगले आहे आणि यश अपरिहार्य असेल. या दिशेने काही कट किंवा ओपनिंग असल्यास त्यामुळे कायदेशीर विवाद होऊ शकतात. आरोग्यास धोका, फुफ्फुसांचे आजार, नैराश्य आणि गैरसमज किंवा ताणतणावाची शक्यता देखील असू शकते. त्यामुळे अशा वेळी वास्तू क्रिस्टल्स आणि वास्तू पिरॅमिड लावणे हा एक उत्तम पर्याय आहे. तुमचे घर गर्दीविरहित ठेवा. अनावश्यक स्टोरेजसह आपले घर गोंधळू नका. तुमचे घर क्लिष्ट गोष्टींपासून मुक्त ठेवा आणि ते सोपे ठेवा. साधी ग्रहसंस्था ही उत्तर पश्चिम कोपऱ्यातील वास्तू उपायांपैकी एक आहे, जी तुम्हाला समृद्ध जीवनशैली जगण्यास मदत करते. उत्तर पश्चिम झोनमध्ये लॉकर किंवा तिजोरी ठेवू नका. उत्तर पश्चिम कोपरा हा घराचा पृथ्वीवरील प्राथमिक क्षेत्र नाही. कुटुंब आणि घरातील सर्व ऐहिक संपत्ती घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा कोणत्याही व्यावसायिक जागेत ठेवू नये. या दिशेच्या दोषांवर योग्य उपाय करून नियंत्रण ठेवता आले तर त्याचे परिणाम बुद्धिमत्ता, कीर्ती आणि आर्थिक यश मिळवून देतात. हवा शुद्ध करणारी आणि सुगंधी वनस्पती ठेवा. उत्तर पश्चिम कोपऱ्यात हवा शुद्ध करणारी वनस्पती किंवा सुगंधी वनस्पती ठेवण्याचा सल्ला दिला जातो, कारण वास्तूनुसार या वनस्पती या भागात चांगली वाढतात. तसेच ही झाडे त्यांच्या सभोवताली जागा स्वच्छ करण्यात आणि परिसर सकारात्मक ऊर्जा सुधारण्यास मदत करतात. सुगंधी वनस्पतीसाठी वातावरण शुद्ध ठेवण्यास मदत होते. यापैकी काही हवा शुद्ध करणाऱ्या वनस्पतीमध्ये अनेक स्नेक प्लांट, पीस लिली, गुलाबाची झाडे इत्यादी असतात. उत्तर पश्चिम कोपऱ्यात विंड चाईस.